निश्चित या ठिकाणी मंगळवेढ्याच्या कानाकोपऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे की मोदीजींना मतदान करायचं आहे. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी मोदीजींनी 10 वर्षामध्ये गावगाड्यात, खेड्यापाड्यात जी विकासाची गंगा आणली त्याच्या जोरावरती इथले नागरिक भारतीय जनता पार्टीला मतं करण्यासाठी इच्छुक आहेत आणि एक कार्यकर्ता खासदार होतोय याचा आनंद इथल्या जनतेला आहे. त्यामुळं निश्चित मला विश्वास आहे मोदीजींच्या कामावरती खुश होऊन मंगळवेढ्यातील जनता पूर्ण ताकदीने भाजपाच्या मागे उभा राहील आणि एका माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संसदेत पाठवेल हा मला विश्वास आहे. त्यांनी तिकीट मागितलं. भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्ता म्हणून सगळ्याला तिकीट मागण्याचा अधिकार आहे. त्यांनी मागितलं. अवेलेबल ऑप्शनमधून जे बेस्ट असतं त्याला देण्याचा पार्टी नेहमी प्रयत्न करते. कुणालाही वाटतं तरुण समोर उमेदवार आहे, मला त्या ठिकाणी उमेदवारी भेटली आहे पार्टीने, त्याच्यामुळे अवेलेबल ऑप्शन्समधून बेस्ट देण्याचा प्रयत्न केला आहे पार्टीने. त्यामुळे मी निश्चित सरांच्या आणि सगळ्या कार्यकर्त्यांचे धन्यवाद देतो. आज इथले आमदार समाधानदादा यांच्यासह तालुक्याचा दौरा करत असताना त्यांनी केलेले भाजपाचे कामं, मोदीजींनी केलेले कामं या जोरावर मोठं मताधिक्य आम्ही या तालुक्यातून घेऊ हा विश्वास.
सकाळी praniti shinde यांनी देखील आपण भाजप पक्षाचा गेला तर संविधान बदलून लोकशाही धोक्यात असल्याचं देखील बोललं गेलंय.
हे 2014 पासून म्हणतात, अजून बदललं का?
मग त्यांनी
असं
खरं तर दादा, या ठिकाणचा महत्वाचा प्रश्न असलेला मंगळचा 24 गावचा पाणी प्रश्न, तो दादांनी कुठे आवाज उठून तो प्रश्न सोडला असं सांगितलं जातंय, पण आपल्या विरोधी असल्या शिंदे मॅडम सुद्धा म्हणतात की प्रश्न मी आवाज उठल्यामुळे सोडलाय प्रश्न.
त्यांनी
त्यांच्या मतदारसंघात किती कामं झालेत याचा त्यांनी विचार करावा. समाधानदादाने मंत्रालयामध्ये पळून पळून त्या ठिकाणी इथल्या लोकांसाठी समाधानदादाने, प्रशांत परिचारक साहेबांनी या सगळ्या लोकांनी प्रयत्न करून फडणवीस साहेबांकडे मागे लागून ही योजना मंजूर केलेली आहे. असं जर यांच्या दबावाला जर हे झालं असतं तर सोलापूरचं विमानतळ कधीच झालं असतं. त्यांचा आणि इथल्या पाण्याचा काय संबंध आहे?
येणाऱ्या.
काहीतरी बोलायचं.